नमस्कार मित्रांनो, मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं. मित्रांनो, प्रत्येक लाईव्ह स्ट्रीमिंगला तुमचा जो सपोर्ट मिळत आहे त्याबद्दल प्रत्येक मित्राचे पुन्हा एकदा आभार. मित्रांनो, कोंबडी पालनामध्ये जे काय आपले प्रश्न उत्तर आहेत तुम्ही विचारू शकता थेटपणे. तुमच्या कमेंट्स असतील आणि त्यावर माझी उत्तरे असतील. तुमच्या मनात असलेली छोटी शंका असो अथवा मोठी शंका असो, जो व्ह्युअर्स पहिल्यापासून व्यवसायात उतरलेला असो, ज्याला आता उतरायचे किंवा जो उतरण्याची इच्छा बाळगतो, असा कोणताही तुमचा छोटा प्रश्न असो, मोठा प्रश्न असो, तुमच्या फार्मवर आलेले आजार असो, तुम्हाला काय नियोजन केलं पाहिजे, शेडचा आकार काय ठेवला पाहिजे, कोणती व्हरायटी निवडली पाहिजे व कसं नियोजन असलं पाहिजे, याबद्दल प्रत्येक प्रश्न तुम्ही विचारू शकता. त्याची उत्तरे मी आज तुम्हाला देईल. त्याबरोबरच मित्रांनो, आता जे थंडीचे दिवस येत आहेत यानुसार येणारा महिना हा हिवाळ्याचा आहे. त्याद्वारे कसं असू शकते की आता हिवाळ्यामध्ये काय आपल्याला काळजी घ्यायची याचे प्रश्न जास्त प्रमाणात येऊ शकतात. त्या अनुषंगाने आपण सुरुवातीला काही गोष्टीचं या ठिकाणी विश्लेषण करूयात की ज्यावेळेस हिवाळा सुरू होत असतो मित्रांनो, जस्ट आता नोव्हेंबर महिना आहे हा, आणि हा नोव्हेंबर महिना असल्यामुळं इथून पुढे थंडीचा प्रादुर्भाव हा प्रकर्षाने वाढत राहणार आहे. यामुळे काय होऊ शकते की कोंबड्यांना नेमकी कोणती बाधा होऊ शकते, तर यामध्ये सर्दी होण्याची शक्यता असते. त्याबरोबरच तुम्हाला काय करावं लागेल की अद्रक लसूण पेस्ट याचा वापर करावा लागेल व त्याबरोबरच मित्रांनो लसीकरणाचे कोणते डोसेस फॉलो करावे लागतील या सगळ्या गोष्टींचं आज विश्लेषण आपण पाहूयात. त्याबरोबर जशी सर्दी वाढत जाईल तसं जसं चौदा डिग्रीच्या आसपास तापमान आलं की आपल्याला जे बल्ब सिस्टीम आहे ते संध्याकाळी चालू करावी लागेल. त्याबरोबर तापमान आठ डिग्री सेल्सिअसपर्यंत आणखीन खाली आलं तर तुम्हाला त्या ठिकाणी शंभर व्होल्टचे बल्ब पण लावावे लागतील. तुमच्याजवळ असलेल्या पिल्ल्यांची साईज, आकार यानुसार तुम्ही काय करू शकतात, त्या ठिकाणी बल्बची संख्या कमी करू शकतात. म्हणजे ते पिल्ले बल्ब लावल्यानंतर जर जवळ येत असतील तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकतात व आपल्या पिल्लांचं हे थंडीपासून तुम्ही संरक्षण करू शकतात. तर मित्रांनो, कसं असतंय की हिवाळा म्हटल्यानंतर प्रत्येक जण हिवाळ्यासाठी नियोजन करते, कारण हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला कोंबडीपासून मिळणाऱ्या उत्पादन मिळत असते. मग ह्याच्यात काय करायला पाहिजे आपण की इन्क्युबेटरचा वापर करत असताना किंवा नॅचरल मेथड, तुम्ही काय करा की तुम्हाला जर वर्षभर बॅचेस वाढवायचे असतील तर तुम्ही प्रामुख्याने काय लक्ष द्या, उपयुक्त असावी अशा प्रकारची योजना करा. त्यामुळे काय होऊ शकते की आपल्याला मिळणारं उत्पन्न जे आहे ते जास्त होऊ शकते. कारण की यात निघणारे जे आपण खोपी म्हणतो किंवा पिल्ले म्हणतो ते पिल्ले जे असतात ते अत्यंत मजबूत असतात व याच्यापासून बॅचेस हे इतर महिन्यात तयार होणाऱ्या बॅचेसपेक्षा जास्त काळ टिकू शकतात. म्हणजे त्याला कसल्याही प्रकारची अडचण पडणार नाही. म्हणून प्रामुख्याने एवढंच लक्ष द्या किंवा एवढ्या गोष्टीचं तुम्हाला स्मरण असायला हवं की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात जर तुम्हाला पिल्ले उत्पादन करायचं असेल किंवा स्ट्रॉंग मजबूत कोंबडी निर्माण करायचे असेल तर हे दोन ते तीन हिवाळ्याचे जे महिने आहेत त्याच्यावर तुम्ही भर द्यायला हवे.
आता त्याबरोबर तुम्ही काय करू शकतात मित्रांनो की जर हिवाळा म्हटलं, हिवाळ्याबरोबर जर इतर गोष्टीचं नियोजन म्हटलं तर हिवाळ्यामध्ये कोंबडीला कसं असते की तिचं रक्त हे शीत असल्या कारणानं काय होऊ शकतं की त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की त्या ठिकाणी ते कांदा जो आहे त्याचं प्रमाण कमी करायचं. तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी करा व त्या ठिकाणी तुम्ही हळद व त्या ठिकाणी अद्रक लसणचं जर प्रमाण वाढवलं तर ह्यामुळं काय होते की सेक्शुअल ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हेट होऊ शकते व त्यामुळं आपली जी कोंबडी आहे ती कोंबडी एकतर स्ट्रॉंग पण राहते, तिच्यावर कोणता रोगही येत नाही व कांदा खाल्ल्यामुळं जे शरीराचं तापमान तिचं कमी होऊ शकते, ते कमी होत झालेल्या तापमानामुळे त्याच्या अंडे उत्पादनात फरक पडू शकतो. यासाठी आपण कांदा जर कोणी देत असेल तर त्यांना बंद करून टाकायला हवा.
रवीनाथ महाले सरांची कमेंट आली. सर कोंबडी सर कोंबडी एक मिनिट. सर कोंबडीचे पिल्ले पंख खाली घेऊन चार ते पाच दिवसांनी मरतात, काय कारण आहे?
माने सरांची कमेंट्स आली की कोंबडीचे, महाले सरांची कमेंट्स आली की ते कोंबडीचे जे पिल्ले आहेत ते पंख खाली करत आहेत व याच्यावर काय इलाज.
माने नाही, महाले.
तर महाले सर, याच्यावर आपल्याला एकच इलाज करणे अत्यंत महत्त्वाचं आहे की तुम्ही काय करा, त्याला नियोडेक्स द्या. नियोडेक्स दिल्यामुळे काय होऊ शकते, त्याच्यावर येणारा जो आजार आहे त्या आजारापासून आपल्या पिल्लांचं संरक्षण होते व त्यातला मृत्यूदर पण आपल्याला कमी करता येतो.
सुनील चौरे सरांचा प्रश्न, सर इन्क्युबेटर नेमका कोणत्या कंपनीचा घ्यावा?
सुनील सरांचा प्रश्न आहे की इन्क्युबेटर निवडत असताना कंपनी कोणती निवडावी. तर सहसा आपण मेड इन इंडिया निवडा, त्यामध्ये ए पी, डेलमार्ट यासारख्या कंपन्या छान आहेत. तर ए पी कंपनी सर्वात चांगली आहे, तिचा तुम्ही विचार करू शकता. ही I S I mark असलेली कंपनी आहे.
अजय चासकर सर, तुमच्या नंबरवर मेसेज केला सर, ग्रुपला ॲड करा.
ग्रुपवर ॲड करण्यासाठी आदित्य सरांची विनंती आहे. सर ग्रुपची लिंक आता दिलेली असते, त्यावर जाऊन तुम्ही स्वतःहून ॲड व्हा. मला जर वेळ मिळाला तर मी तुम्हाला ॲड करून घेईल.
एंटरप्रिनियर सुशील साहेब, डीपी क्रॉस किती महिन्या?
अंड्याला या अंड्यावर यायला हव्यात. दहा ते पाच टक्के कोंबड्या ह्या दोनशे दिवसापर्यंत पण येतात, पण त्या उपर जर कोंबड्या अंडे देत नसतील तर आपल्याला कोंबड्या चेंज कराव्या लागतील.
ज्ञानेश्वर राऊत सरांचा कमेंट, पन्नास कोंबड्या किती खर्च येईल?
ज्ञानेश्वर सरांचा प्रश्न आहे की बुवा पन्नास कोंबड्यांसाठी एकंदर खर्च किती येऊ शकतो. आता इन जनरलमध्ये तीनशे जर को तीनशे रुपयाला प्रति कोंबडी पकडली तर पन्नास कोंबड्यांचा जो खर्च आहे तो पंधरा हजार येऊ शकतो. तीच चारशेच्या आसपास पकडली तर जवळपास आपल्याला वीस हजार खर्च येऊ शकतो. आणि शेड तुम्हाला किती मोठा करायचा त्यानुसार शेडचा खर्च आपल्याला ठरवावा लागतो, कारण या जाळी वगैरेचा खर्च वेगळा येऊ शकतो.
श्याम थोरात सरांचा, कोंबडींच्या पिल्लांना विष्ठा लटकून मरतात सर, उपाय सांगा.
श्याम थोरात सरांचा प्रश्न आहे की कोंबडीचे जे आहेत पिल्ले त्यांना विष्ठा ही लटकून म्हणजे मरत आहेत, याचा अर्थ काय आहे की त्यांना सर देवी रोगाचा प्रादुर्भाव सुरू झालेला आहे आणि कोंबडीच्या तिथे विष्ठा जर व्यवस्थितपणे होत नसेल किंवा तिथंच कडक होत असेल तर याचा अर्थ काय आहे की कोंबडीला फाऊल पॉक्स आहे. तुम्ही एक तर फाऊल पॉक्सचे मेडिसिन वापरू शकता किंवा लहानपणापासून जर तुम्ही गंभोरा देत राहिले तर ही अडचण आपल्याला जाणवणार नाही.
सौरभ बोराडे सरांचा क्वेश्चन, सर लसीकरण किती दिवसांनी केले पाहिजे?
सौरभ बोराडे सरांचा प्रश्न आहे की लसीकरण आपण किती दिवसापासून करायला हवे? तर बोराडे सर, लसीकरण हे आपण एखादं चिक्स म्हणजे पिल्लू जन्मल्यापासून पहिल्या दिवसापासून पण आपल्याला लसीकरण करता येते आणि त्याला फॉलो केलं पाहिजे.
स्वराज चव्हाण सरांचा क्वेश्चन, सर तुमच्या फार्मला भेट घेता येईल का?
स्वराज चव्हाण सरांचा प्रश्न आहे की तुमच्या फार्मला भेट देता येईल का? होय, तुम्ही फार्मवर येऊ शकतात, मला संपर्क साधून फार्मवर या.
मोहन पाटे सर, सर सर कोंबडी खूड आहे पण अंड्यावर बसत नाही.
मोहन सरांचा प्रश्न आहे की कोंबडी खूड आहे परंतु तरी देखील अंड्यावर बसत नाही. कधी कधी काय होते सर की कोंबडीचं अंड देणं जरी बंद झालं तर ज्यावेळेस काही कोंबड्या हे स्पेशालिटीने काय करत असतात, अंडे घोळण्यासाठी असतात आणि काही कोंबड्या अंडे घोळत नाहीत. जर एखादी कोंबडी अंड्यावर बसतच नसेल तर तिला बळजबरी बसवण्याचा प्रयत्न करू देखील नका. त्यामुळे काय होते की तुम्ही बसवण्याचा प्रयत्न जरी केला तर ती कोंबडी अंडे फोडते, त्यामुळे त्या कोंबडीचा वापर अंड्यावर बसवण्यासाठी बिलकुल करू नका.
दिगंबर मोरे सर, उत्तम टीमवर्क. मी कोकणात रायगड जिल्ह्यात अंडी उत्पादनासाठी कोंबडी करू इच्छितो, त्यासाठी कोणती जात उत्तम आहे?
दिगंबर सरांचा क्वेश्चन आहे कोकणातून की तुम्ही चांगलं वर्क करतायत सर, तुमच्या कमेंट्सबद्दल धन्यवाद. आणि कोकणासाठी सांगायचं झालं सर तर कोकणासाठी या व्हरायट्या सर्व चांगल्याच आहेत, सातपुडा, पाथर्डी, गिरिराज, वनराज, अस्सल गावरान कोंबडी, कावेरी. परंतु होतं एक सर कसं की तुमचं कोकण जे आहे ते अरबी समुद्रापासून जवळ आहे, त्यामुळे तुमचे समुद्र सपाटीपासूनचं जे वातावरण ते जास्त ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता प्रवण असल्या कारणानं तुम्ही निवडणाऱ्या कोंबड्या ह्या ज्या आहेत तुमचे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यातूनच निवडा. त्यामुळे काय होऊ शकते की तुम्हाला ह्युमिडिटी लेवल ॲडजस्ट करणाऱ्या कोंबड्या मिळून जातील. व्हरायटी मेन नाही तर तुमच्या तिथलचं असलेलं वातावरणानुसार आजूबाजूच्या परिसरातल्याच कोंबड्या निवडा.
दीपक सरांचा क्वेश्चन आहे, सर मला ले रेग्युलर गावरान कोंबडीला औषधी कोणती द्यायला हवी व ती प्रमाणात द्यायच्या? माझ्याकडे मोठे वीस व लहान चाळीस कोंबड्या आहेत, अजून वाढवायचे.
दीपक सरांचा क्वेश्चन आहे की मोठे वीस आणि लहान चाळीस तर यांच्यावर औषधोपचार गावरांसाठी कोणता केला पाहिजे? सर आपण गावरान डीपी क्रॉस असा काही बदल करणं नको. आपल्याकडे पिल्लांसाठी मागे दिलेला डोस तुम्ही फॉलो करू शकता. त्याच्यामध्ये एक ते अठ्ठेचाळीस दिवसाचा लसीकरण कार्यक्रम आहे आणि पंच्याहत्तर दिवसानंतर कोणत्या प्रकारचे औषध गावरान कोंबडी दिले पाहिजे ह्यासाठी आपण आठ डोसेसचा एक मंथली चार्ट दिला आहे, त्यातला कोणताही चार्ट तुम्ही यूज करू शकता. आठ अठ्ठेचाळीस दिवसाच्या पिल्लांसाठी लसीकरणाचा जुना चार्ट वापरा, म्हणजे ती जो हा लसीकरणासाठी आहे, आणि पंच्याहत्तर दिवसानंतरचा चार्ट हा अडीच महिन्याच्या नंतरच्या कोणत्याही पिल्लासाठी वापरता येतो.
प्रशांत आंबाडे सर, निर्भीक कोंबड्या म्हणजे कोणत्या कोंबड्या?
प्रशांत, कोणता क्वेश्चन?
निर्भीक.
निर्भीक. प्रशांत सरांचा क्वेश्चन आहे की निर्भीक कोंबड्या म्हणजे कोणत्या कोंबड्या? ज्या कोंबड्या जास्त प्रमाणात सर जंगली वातावरणातून आलेल्या असतात त्यांना निर्भीक कोंबड्या म्हणता येऊ शकते. ही व्हरायटी सहसा आदिवासी पाड्यावरच चालत असते.
बार्बी डॉल सर, तुम्ही काल कडकनाथ कोंबडीबद्दल सांगितलं तर मी या कोंबड्या घेऊ शकते का?
बार्बी डॉल यांची कमेंट आहे की कडकनाथबद्दल आपली काल व्हिडिओ पाहितला सर, तर आम्ही कडकनाथ कोंबड्या घेऊ शकतात का? होय, कडकनाथ कोंबड्याला काही बंधन नाही, तीही अस्सल गावरान कोंबडीच आहे. फक्त फरक इतका आहे की तिचा ओरिजिन मध्य प्रदेशातील असून ती अशुभ असल्या कारणानं, कारण काळा कलर कुणाकुणाला धार्जिन नाही असं म्हटलं जाते, हे पाप पुण्य शुभ अशुभ जर सोडून दिलं तर ती पण व्हरायटी आपल्या उत्पन्नासाठी चांगली आहे, कारण त्यात आयुर्वेदिक गुणधर्म आहेत.
विक्रांत मोठे सर, भाऊ एका कोंबडीला संडास लागली आहे, त्याचा प्रादुर्भाव दुसऱ्या कोंबडीला होते का आणि उपाय काय, कृपया सांगा.
विक्रांत सरांचा क्वेश्चन आहे की एका कोंबडीला संडास लागलेला आहे, तिचा प्रादुर्भाव इतर कोंबड्यावर होऊ शकतो का? होय सर, इतर कोंबड्यावर होऊ शकता. प्रामुख्याने तुम्ही काय करा, त्या कोंबडीला त्या इतर कोंबड्यापासून एकतर वेगळं करा व तिला तुम्ही काही दिवस गुळपाणी आणि कॅल्शियमचा पुरवठा करा. जर त्यानंतर हा रोग राहिला नाही तर तुम्ही तिला विकू शकता.
विनायक चव्हाण सर नमस्कार लाड सर.
विनायक चव्हाण सरांची नमस्कार घातला, नमस्कार सर.
ज्ञानेश्वर, पन्नास कोंबड्यांना किती मोठा शेड असावा, किती खर्च?
ज्ञानेश्वर राऊत सरांचा क्वेश्चन आहे की पन्नास कोंबड्यासाठी आपण शेड हा किती स्क्वेअर फीट ठेवला पाहिजे? तर काय करायचं सर, पन्नास कोंबड्यांसाठी तुमचा जर हा वाढवण्याचा विचार नसेल कोंबडीचा प्लॅन, समजा पन्नासवरच तुम्हाला एंड करायचा असेल तर तुम्ही दोनशे स्क्वेअर फीटचा शेड करू शकतात व यासाठी एक पाच ते सहा हजार रुपये खर्च येऊ शकतो.
एज्युटेक अशोक सर, लाड सर मी parbhani जवळ जामला गावरान कुक्कुटपालन सुरू केलं आहे, पण आपण येऊ शकता का? भेट आणि मार्गदर्शन मिळेल.
एज्युटेक अशोक सरांचा क्वेश्चन आहे की बाबा लाड सर तुम्ही मार्गदर्शन करू शकाल का, माझं जाम या ठिकाणी शेड आहे. अशोक सर तुम्हाला मार्गदर्शनासाठी जाम या गावात जर तुम्हाला वेळ असेल तर मी येऊन जाईल, परंतु एकच विनंती की प्रथमतः मला माझे शेड्यूल फॉलो करावं लागेल, त्यानुसार मी आपल्याला कळवतो व आपण आपल्या शेडवर जाऊया आणि तुमच्या तिथं असलेल्या अडचण दूर करूयात.
एंटरप्रेन्युअर सुशील सर, चिक चिकन उत्पादनासाठी डीपी क्रॉस की सह्याद्री चांगली?
सुशील सरांचा क्वेश्चन आहे की डीपी क्रॉस का सह्याद्री चिकनसाठी कोणती चांगली आहे? सर जर मागणी पाहितली त्यानुसारच आपण व्हरायटी चेक करायची. आपण ज्या एरियात राहतात त्या एरियानुसार सह्याद्री आणि डीपी क्रॉसमध्ये कोणती व्हरायटी जास्त चांगली हे तुम्ही ठरवू शकतात. परंतु एकच गोष्ट सांगतो सर की डीपी क्रॉस ज्या कोंबड्या आहेत या कोंबड्या काय करत असतात की स्वतःचं वेट गेन हे आर्टिफिशियली करत असतात, त्यामुळं डीपी क्रॉसला मागणी आणि सह्याद्रीला मागणी सेम असेल तर डीपी क्रॉसवर भर द्यावा.
सौरभ बोराडे सरांचा क्वेश्चन आहे, सर पन्नास कोंबड्याला किती बाय कितीचा शेड केला पाहिजे?
सौरभ बोराडे सरांचा क्वेश्चन आहे की पन्नास गावरान कोंबड्यांसाठी किती बाय कितीचा शेड असावा? तर आपण काय करू शकतो, दहा बाय वीसचा शेड करू शकतो अथवा पंधरा बाय चौदाचा सुद्धा शेड करू शकतो.
आनंद देशमुख सर, जानेवारीत आजार येतो सर गावठी कोंबडीवर?
आनंद देशमुख सरांचा क्वेश्चन आहे, जानेवारीत आजार येऊ शकतो किंवा येतो का? तर महत्वाचं आहे आनंद सर की जानेवारीत हमखास आजार येतो. जर हिवाळा लांबला तर तो आजार फक्त पंधरा दिवसांनी समोर जाऊ शकतो, परंतु ज्यावेळेस हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागते त्या मिडमध्ये सर्वात मोठा सीझनल अटॅक कोंबड्यावर येण्याची शक्यता असते, त्यावेळेस आपण कोंबड्याला लासोटा हा देऊन घ्यायचा आहे. तसं तर बारा महिने तुम्ही जर लसीकरण फॉलो केलं तर आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण पडणार नाही.
अविनाश सरांचा क्वेश्चन आहे, सर लसीकरणबद्दल व्हॉट्सअप ग्रुपवर चार्ट टाका वन डे पिल्ल्यापासून.
अविनाश सर, आपला क्वेश्चन आहे की व्हॉट्सअपवर चार्ट टाका. सर, लवकरच प्रयत्न करून तुम्हाला चार्ट अवेलेबल करण्याचा प्रयत्न करेल मी.
जयसिंग लाड सरांचा क्वेश्चन आहे, सर मी एका खेड्या गावातून आहे, तर माझ्याजवळ दोन कोंबड्या आहेत, तर मी फार्म सुरू करू शकतो का?
दोन कोंबड्यापासून फार्म सुरू करण्याची इच्छा जयसिंग सरांची आहे. सर, एक कोंबडी असो दोन असो, तुम्ही फार्म ही संकल्पनाच काय आहे की ज्या व्यक्तीला शेतीपूरक व्यवसाय करायचा आहे तो फार्म म्हणजे निश्चित कोंबडी पालन करू शकतो. मग एक कोंबडी असला तरी तो त्याच्यासाठी फार्म आहे आणि हजार असले तरी तो त्याच्यासाठी फार्मच आहे. दोन कोंबड्यापासून तुम्ही फार्म सुरू करू शकता.
आशुतोष सरांचा क्वेश्चन आहे, सर गावरान कोंबडी कशी ओळखावी?
आशुतोष सरांचा क्वेश्चन आहे, गावरान कोंबडी कशी ओळखावी? आशुतोष सर, गावरान कोंबडीचे पाय निमुळते असतात, तुरा हा त्या मानाने बारीक असतो, कॉम्बिनेशन असते ते आकर्षक व ही जी कोंबडी असते ती अत्यंत ऍक्टिव्ह असते, म्हणजे ती हालचाल खूप मुवमेंट फास्ट करते. व सर, याबरोबरच तुम्हाला प्रॅक्टिकल गावरान कोंबडी कशी ओळखावी याचा प्रत्यक्ष अनुभव असणारा व्हिडिओ आमचा शूट झालेला आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये तो तुम्हाला पाहायला मिळेल. त्यावरून तुम्ही गावरान कोंबडी पाहून शकतात की ती कशी ओळखली पाहिजे.
स्कोपिलियन सर, मी एका महिन्याच्या कावेरी कोंबड्या घेतल्या आहेत व त्यांना खुरडा करून बाहेर ठेवल्या आहेत, त्यामुळे थंडीने त्यांना काही होणार नाही ना?
पिल्लू असो कोंबडी असो, तुम्ही हिवाळ्यामध्ये त्यांना तापमान जास्त देण्याचा प्रयत्न करा, कारण शीत रक्तपेशी असलेला हा प्राणी ह्याला उन्हाळ्यात थंडी आणि हिवाळ्यात गरमी देणे अत्यंत गरजेचे आहे.
समीर सरांची कमेंट आहे, घरी फीड कसे तयार करावे?
समीर सरांचे क्वेश्चन आहे, घरी फीड तसे कसे तयार करायला हवे? तर सर, जे प्रमाण घ्यायला हवे तर त्याचा आपण एक लाईव्ह व्हिडिओमध्ये देऊयात की तुम्हाला ज्यावरून मार्गदर्शन मिळेल, कारण की याचं उत्तर असं देऊन तुम्हाला त्याप्रमाणे नाही मिळायचं. आपण लवकरच की घरी फीड कसे बनवले पाहिजे व, व खाद्य खर्च कसा कमी करता येईल याबद्दल आपण व्हिडिओ अपलोड करूयात.
सौरभ बोराडे सर, सर कडकनाथ कोंबड्याबद्दल थोडी माहिती सांगा.
सौरभ सरांचा क्वेश्चन आहे, कडकनाथ बद्दल माहिती. सर, कडकनाथ कोंबडी एक तर मध्य प्रदेशातील आहे व तुम्ही आपला एक दोन दिवसापूर्वी अपलोड झालेला व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये कडकनाथ बद्दलची डिटेल माहिती दिलेली, त्यावरून तुम्हाला बरीच माहिती मिळू शकते.
त्यानंतर आशुतोष सरांचा क्वेश्चन आहे, मार्केटमध्ये आज कोंबडी आहे ती गावरान आहे का?
आशुतोष सरांचा क्वेश्चन आहे, मार्केटमध्ये आहेत त्या कोंबड्या गावरान आहेत का? सर, कसं ज्या व्यक्तीला गावरान कोंबडी ओळखता येत नाही त्यामध्ये आज मार्केटमध्ये फसवाफसवी झालेली आहे. गावरानसारख्या दिसणाऱ्या गावरांवर क्रॉस केलेल्या भरपूर कोंबड्या आहेत, त्यामुळे तुम्ही आपल्या गावरान कोंबडीचा जो दोन तीन दिवसात व्हिडिओ अपलोड होईल त्यावरून गावरान कोंबडी कशी ओळखावी हे पाहून त्यानंतर स्वतःहून ओळखून कोंबडी खरेदी करा.
रविनाथ सरांचा क्वेश्चन आहे, सर गावठी पिल्लं लहान मोठी असतात, त्यांना लसीकरण कसं करायचं?
रविनाथ सरांचा एक ट्रू क्वेश्चन आहे की ही अडचण प्रत्येकाला येते की पिल्ल्यांची साईज छोटी मोठी असते, तर काय करायचं आपण की अशा प्रकारचे पिल्ले लॉट्समध्ये घ्या की ज्यात कमीत कमी पंधरा दिवसाचा फरक आहे, त्यानंतर त्यावर आपण काय करू शकतो, एक्सपायर न होणारे औषध वापरून चार्ट्स यूज करू शकतो. सर,
त्यानंतर प्रशांत सरांचाच क्वेश्चन आहे, मी चारशे निर्भक कोंबड्या आलेले आहेत, आता ते पंच्याहत्तर दिवसाचे आहेत. थंडी वाढत असल्याने रोजचे एक दोन कोंबड्या आजारी पडल्याचे दिसून येत आहे, यावर उपाय सांगा.
चारशे कोंबड्या सरांनी आणलेल्या आहेत प्रशांत सरांनी, तर त्यांच्या निर्भीक कोंबड्या आहेत त्या आजारी पडत आहेत थंडीमुळं. सर काहीच करायचं नाही, यावर तुम्ही काय करू शकता, त्यांना एकतर हळद ही काय करा पाण्यामार्फत देऊन टाका व त्यांना खरी गरज ही उष्णतेची आहे, त्यामुळे त्यांची व्यवस्था गरमीच्या ठिकाणी करावं. साठ व्होल्ट शंभर व्होल्ट अशा प्रकारची लाईटची व्यवस्था करा, कारण थंडीमुळेच त्यांना प्रादुर्भाव होत आहे.
मयुरी लाड मॅडमचा क्वेश्चन आहे, सर मी हा व्यवसाय सुरू करू शकते का आणि केलं तर तुम्ही मार्गदर्शन द्याल.
मयुरी मॅडमचा क्वेश्चन आहे की तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकतात का? मॅडम, लेडीज असो, जेंट्स असो, म्हातारा असो, तरुण असो, कुणीही हा व्यवसाय सुरू करू शकतो. आणि आपलं यूट्यूब चॅनल फक्त आणि फक्त मार्गदर्शनासाठी आहे. तुम्ही व्यवसाय स्टार्ट करा, माझं मार्गदर्शन तुम्हाला सदैव मिळत राहील.
विक्रांत मोठे सरांचा क्वेश्चन आहे, एक महिना झाला कोंबडीचा खुरपणा जास्त जात नाही.
एक महिना झाला को सरांचा क्वेश्चन आहे, सर खुडूक कोंबडी कसं आहे थंडीच्या वातावरणामुळे येणे ठीक आहे. तुम्ही कांदा जर टाकत असाल तर त्याला कॅन्सल करा, थोड्याफार प्रमाणात लेअरचं खाद्य द्या आणि तिच्या शरीरातील उष्णता ही लसण आणि अद्रकच्या सहाय्याने वाढवा. या सगळ्या गोष्टी करून आणि कोंबड्याची एक संख्या वाढवा. जरी ती कोंबडी अंड्यावर येत नसेल तर मात्र त्या कोंबडीची विक्री करून टाका.
गजू सरांचा क्वेश्चन आहे, गावरान कोंबडीची सुरुवात नेमकी कशी करावी? सुरुवात ही किती कोंबड्यापासून करावी व शेडसाठी कमीत कमी किती खर्च लागेल सुरुवात करते वेळी?
गजू सरांचा क्वेश्चन आहे की कोंबड्यांची जी गावरान आहे ती व्यवसाय करत असताना सुरुवात किती कोंबड्यापासून केली पाहिजे, शेडची साईज किती व खर्च किती आहे? गावरान कोंबड्याची सुरुवात करत असताना भांडवलानुसार ज्यांच्याकडे भांडवल अत्यंत कमी आहे ते एका कोंबडीपासूनही स्टार्ट करू शकतात, त्याचे पिल्ले काढून पुन्हा आपला फार्म वाढू शकतात. जर रिझनेबल कमीत कमी भांडवल असून सुद्धा जर विचारपूस केली तर सर पाच कोंबडी घ्या, एक कोंबडा घ्या व त्यांसाठी एक जनरल शेड. जर तुम्हाला को कोंबडी पालन वाढवायचं असेल तर दोन एकशे स्क्वेअर फीटचा शेड करा, यासाठी पाच ते सात हजाराचा खर्च येतो व यानुसार जरी तुम्ही फार्म वाढवत गेले तर तुम्हाला जवळपास एका वर्षाच्या शेवटपर्यंत तुमच्या जवळपास दीडशे ते दोनशे कोंबड्या होऊ शकतात.
करण सरांचा क्वेश्चन आहे, सर माझ्याकडे शंभर कोंबड्या आहेत आणि त्यांचं मला लसीकरण सातवा दिवस आहे, लसीकरण कसं करावं?
करण सरांचा क्वेश्चन आहे, लसीकरणाचा सातवा दिवस आलेला आहे पिल्लांना जन्म होऊन, तर लसीकरणा डोस फॉलो कसा करावा? तर लसीकरणा डोस सरांनी फॉलो केला आहे अथवा नाही हे मला माहीत नाही. जर त्यांनी आतापर्यंत डोस कोणताही फॉलो केला नसेल तर आपला चार्ट यूज करू शकता सर. त्यामध्ये तुम्हाला गुळपाणी, निओडेक्स, प्रोटीन, व्हायमेरॉल, लासोटा यांची माहिती दिलेली आहे. जर चार्ट मागे पुढे जरी झाला असेल तर तुम्ही प्रत्येक औषधात एक ते दोन दिवसाचा फरक करा आणि त्यानंतर औषध देत राहा. तुम्ही तो डोस फॉलो केला तुम्हाला अडचण येणार नाही.
विजय सरांचा क्वेश्चन आहे, पन्नास कोंबड्यांचा पाच वर्षात एक कोटीचा प्लान सांगितला आहे. सहा गुंठ्यात जर एका कोंबडीसाठीचा स्क्वेअर फूट जागा लागत असेल तर सहा गुंठ्यात पन्नास कोंबड्यांना प्लान कसा बसेल, थोडा विस्तार करून सांगा.
एक पन्नास कोंबड्यापासून एक कोटीचा जो आपला व्हिडिओ होता तो सरांनी, विजय सरांनी पाहितला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा मग आपल्याला शेड सहा गुंठ्या जागेसाठी कशा पद्धतीने ॲडजस्ट व्हायला पाहिजे. त्या व्हिडिओमध्ये एकंदर संख्या ही साडेपाचशे ही हायेस्ट होती. याचा अर्थ काय की साडेपाचशे इंटू चारचा जर विचार केला आपण तर जवळपास आपल्याला बावीसशे स्क्वेअर फीट जागा लागते. याचा विचार करायला गेलं तर बावीसशे स्क्वेअर फीट जागामध्ये काय करायचं, आपण त्यातली दीड हजार स्क्वेअर फीट जागा ही बंदिस्तसाठी यूज करा व उरलेली जवळपास साडेचार हजार स्क्वेअर फीट जागा ही अर्धबंदिस्त करा, ज्यावर शेड घेऊ नका, दहा फूट जाळी घ्या आणि त्यात जर तुम्ही मका, उकिरडा व इतर प्रकारची भाजीपाला पिके घेतली की जी फक्त लावून सोडून द्यायची, त्यावर स्वतःचा उदरनिर्वाह या कोंबड्या करू शकतात व तुम्हाला जे लक्ष साध्य करायचे ते आरामशीर होऊ शकते. राहिला खर्चाचा प्रश्न तर यामध्ये जवळपास पन्नास पन्नास कोंबड्यासाठी पंधरा हजाराचा खर्च व तुम्हाला जाळी ओढण्यासाठी जवळपास तीस ते चाळीस हजाराचा खर्च, म्हणजे एकूण खर्च साठ हजारापर्यंत जाऊ शकतो.
साहेबराव सरांचा क्वेश्चन आहे, कोंबडी हिरवी संडास करत आहे, काही उपाय?
साहेबराव सरांचा प्रश्न आहे की कोंबडी हिरवी संडास करते. सर, हिरवी संडास करणे म्हणजे तिला एकमेव रोग म्हणजे मानमोडी, मर किंवा राणीखेत हे तिन्ही रोगाचे नाव एकच आहेत, हा झालेला आहे व त्यावर इलाज जर म्हणायचं झालं तर त्यावर सर्वात महत्त्वाचा इलाज आहे सर, होऊ नये म्हणून लासोटा दिला जातो आणि जर झालेच असेल तर तुम्ही एफ वन किंवा आर टू बी वन स्ट्रेटनचा यूज करू शकतात, परंतु यावर इलाज लवकरात लवकर करा, कारण हा रोग खूप लवकर प्रसारित होतो आणि तुमच्या ज्या कोंबडीवर हा रोग आला तिला इतर कोंबड्यापासून वेगळं करा, खाद्यपाणी सगळं वेगळं द्या आणि जर तुम्हाला त्यापासून इतर कोंबड्या आजार आणायचा नसेल तर ते जितक्या लवकर होईल तितक्या लवकर विक्री करून टाका.
सुशील सरांचा क्वेश्चन आहे, सर कॅल्शियमसाठी तुम्ही मध्ये एक चुना पुडी गायछाप सांगितली, ती किती प्रकार पक्ष्यांसाठी आणि किती दिवस द्यावी?
सुशील सरांचा क्वेश्चन आहे की जी गायच्या पोरील आपली पुडी सांगितली अडीच ते साडेतीन ग्राम दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला द्यायची आहे, तर ती किती पक्ष्यांसाठी? तर यामध्ये कसं आहे की हे पक्ष्यांसाठी असं काही दिलेलं नाही, कारण याचं काय आहे की पक्षाची तहान जी आहे ती त्यांनी पीपर्यंत तुम्ही देत राहील तरी अडचण नाही. दुसरी गोष्ट, याचा दुष्परिणाम किंवा परिणाम एक दिवस आड करून तुम्ही रेग्युलर याचा यूज केला तर याचा काहीही दुष्परिणाम होत नसतो, परंतु आपल्याला ज्यावेळेस इतर डोसेस द्यायचे त्या त्यावेळेस मात्र ह्याच्यात आणि त्या डोसमध्ये थोडा चार ते पाच दिवसाचा डिफरन्स ठेवणे आवश्यक आहे.
प्रशांत अंबाडे सरांचा क्वेश्चन आहे, सर आपला ग्रुप फुल झालेला आहे.
आंबाडे सरांचा क्वेश्चन आहे, व्हॉट्सअप ग्रुप फुल झाले. सर व्हॉट्सअप ग्रुप फुल झालेला आहे, बरोबर आहे, परंतु कडकनाथ कोंबडीचा जो व्हिडिओ टाकला त्या ग्रुपची सहाव्या लिंक दिलेली आहे. याचा अर्थ काय की जर कुणाला जॉईन व्हायचं असेल, ॲड व्हायचं असेल आणि ग्रुप फुल असेल तर प्रत्येक नवीन व्हिडिओची वाट पहा, त्यात नवीन ग्रुपची लिंक दिलेली असते, तुम्ही जॉईन. कडकनाथ कुक्कुटपालन हे गावचा प्रश्न आहे सर, गावठी कुक्कुटपालन आणि कडकनाथ कुक्कुटपालन हे दोन्ही तर हे भेद समजून घ्या सर. कडकनाथ ही डीपी क्रॉस नाही, ती पण गावरान आहे आणि ती अस्सल भारतीय ती पण गावरान कोंबडी ही पण आहे, फक्त तिचा कलर काळा आहे आणि आयुर्वेदिक गुणधर्म दोन्हीतही सेम आहेत, फक्त तिचा रंग काळा आहे. याच्यामध्ये आपल्याकडे असणारी मार्केट यानुसार आपण निवड करू शकतो, परंतु दोन्ही गावरानच आहेत.
योगेश सरांची कमेंट आहे, डीपी क्रॉस कोंबड्या अंड्यासाठी चांग चालतील का?
योगेश सरांची कमेंट आहे, डीपी क्रॉस कोंबड्या अंड्यासाठी चालतील का? डीपी क्रॉस कोंबड्याचं मार्केट पाहावं लागेल सर, कारण त्यांचं मार्केट हे पश्चिम महाराष्ट्र वगळलं तर सर गावरान कोंबडीचं मार्केट इतर चारही विभागात खूप छान आहे.
पश्चिम महाराष्ट्रात सात ते आठ रुपये गावरान कोंबडीचं अंड जाते, त्यामुळे त्या ठिकाणी डीपी क्रॉसचा रेट हा तेवढाच असल्या कारणाने तिथे डीपी क्रॉसला प्राधान्य दिले जाते. इतर विभागामध्ये गावरानला प्राधान्य द्या सर, अडचण पडणार नाही.
ज्ञानेश्वर राऊत सर, गावरान पिल्ले मिळतील का?
<clears throat> ज्ञानेश्वर सरांचा क्वेश्चन आहे, गावरान पिल्ले मिळतील का? सर इथं वयाचं तुम्ही सांगितलं नाही, पण गावरान कोंबड्याबद्दल जर विचार केला तर कोंबड्या मिळतील, सध्या पिल्ले उपलब्ध नाही आहेत.
ओंकार सर शिंदे सर, कोंबडीला मुंगुसापासून कसे संरक्षण करावे?
शिंदे सरांची एक एक कमेंट्स आहे की बाबा आपल्या कोंबडीला आपण मुंगसापासून कसे संरक्षण करावे. एक तर सर बंदिस्त कुक्कुटपालन करत असताना ज्यावेळेस आपण आतील शेड खालून कॉन्क्रीटचा बाजूनं जाळी व वरच्या साईडने टिनांचा वापर करून पॅक केलेला आहे त्या ठिकाणी मुंगूस येणे अशक्य. राहिला प्रश्न बाहेरचा, अर्धबंदिस्त कुक्कुटपालन करा, त्या ठिकाणी एखाद्या म्हाताऱ्या व्यक्तीस ठेवून द्या आणि त्या आपला प्लांट पाचशे हजार पर्यंत न्या, तर त्या ठिकाणी मुंगूस येत नाही, कारण ज्यावेळेस माणूस नसतो त्यावेळेस मुंगूस निवांत वातावरणात येतो. अशा पद्धतीने तुम्ही संरक्षण करू शकता.
करण सरांची कमेंट आहे, माझ्याकडे शंभर कावेरी कोंबड्याची पिल्ले आहेत, त्यांना किती दिवस गरमी द्यावी लागेल?
आता यांच्या सरांकडं गावरान ज्या कावेरी कोंबड्या आहेत त्या शंभर आहेत, तर त्यांना किती दिवस गरमी द्यायला हवी? तर सर एक तर गा आता त्या कोंबड्या जोपर्यंत थंडी वाढल्यानंतर प्रकाशाच्या सानिध्यात म्हणजे उष्णतेच्या सानिध्यात येतील व की तुम्ही त्या लाईटपास त्या कोंबड्या एकत्र येत असतील याचा अर्थ त्यांना गरमीची आवश्यकता आहे. जोपर्यंत अशी प्रक्रिया त्या करत राहतील तोपर्यंत तुम्हाला गरमी देणे अत्यंत आवश्यक आहे.
दी दीपक सरांची कमेंट आहे, सर मी माझ्या फार्मचे काही फोटो व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपला पाठवले आहेत, परंतु आपला काही रिप्लाय नाही आला.
दीपक सरांचा क्वेश्चन आहे की त्यांनी व्हॉट्सअपला बऱ्याच फोटो पाठवलेस पण माझा रिप्लाय नाही. सर होतंय कसं, हे व्हिडिओ बनवणं, व्हिडिओचा अभ्यास करणं यामध्ये दिवस जातो, त्यामुळे कसं होतंय की कॉल स्वीकारणे व व्हॉट्सअपला वेळ देणे ह्याला वेळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही माझी कृपया अडचण समजून घ्या. जसं मला वेळ भेटेल तसं मी तुमच्या याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल, फक्त अडचण समजून घ्या.
अरुण सरांची कमेंट आहे, गावरान कोंबडी व कडकनाथ मुक्त संचारमध्ये एकत्र ठेवला तर चालेल का? पैठण.
अरुण सरांचा क्वेश्चन आहे की गावरान कोंबडी आणि कडकनाथ कोंबडी मुक्त संचारमध्ये एकत्र ठेवली का ठेवली तर चालते का? सहसा सर अशा पद्धतीचा विचार करायला गेलं तर यामध्ये क्रॉस होण्याची शक्यता असते, तर तुम्ही दोन्ही कोंबड्या ह्या वेगवेगळ्या ठिकाणी वापरू शकतात. एकत्र केल्या क्रॉसच्या भीतीपोटीच आपल्या नवीन पिल्ल्यांमध्ये त्याचा परिणाम होऊ शकतो, म्हणून एकत्र विचार नाही पण सहयुक्त करण्याचा प्रयत्न करा.
सामाजिक धाका सोशल राईट, खूप छान मार्गदर्शन.
खूप छान मार्गदर्शनासाठी कमेंट आली सरांची, त्याबद्दल धन्यवाद.
प्रकाश सरांची कमेंट, इन्क्युबेटर वापरणे योग्य आहे का आणि त्याचे रिझल्ट चांगले आहे का?
प्रकाश सरांची कमेंट्स, इन्क्युबेटर वापरणे चांगले आहे का, त्याचा रिझल्ट कसा? सर एकतर इन्क्युबेटर वापरणे अत्यंत चांगलं आहे, कारण जी आपली कोंबडी आहे ती उत्पन्नामध्ये चौपट अंडे एका वर्षात देऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इन्क्युबेटरचा रिझल्ट, सर इन्क्युबेटरमध्ये जर आपण तीन दिवसापर्यंतचे अंडे यूज केले तर त्याचा रिझल्ट नव्वद टक्क्याच्या वरी जातो. हा रिझल्ट नॅचरल पद्धतीने सुद्धा येत नाही, त्यामुळे इन्क्युबेटर हे नैसर्गिक पद्धतीपेक्षा अत्यंत चांगले आहे.
दीक्षा राजपूत कमेंट, सर सर तुमच्याकडे चार गावरान आणि दोन कडकनाथ कोंबडी भेटतील का?
देखा कमेंट्स आहे, कडकनाथ आणि चार गावरान कोंबड्या मिळतील का? होय मॅडम, मिळतील. तुम्ही संपर्क आपला कार्यक्रम झाल्यानंतर करू शकता.
गजू सरांची कमेंट आहे, thank you so much sir.
Gaju सरांची comments, thank you so much, धन्यवाद सर.
सनी सरांची कमेंट आहे, हाय माझं नाव घ्या.
सनी सरांची कमेंट्स, सनी सर तुम्ही आपल्या गोलाई प्रत्येक सेशनला जॉईन होत जा, तुमच्या अडचणी विचारत जा. तुम्ही सहभाग घेतला त्याबद्दल आभार.
प्रशांत सरांची कमेंट आहे, गावरान कोंबड्यांना फक्त हायड्रोपोनिक चारा दिल्याने चालेल का?
प्रशांत सरांची कमेंट्स आहे की हायड्रोफोनिक चारा गावरान कोंबडीला दिले तर चालेल का? नाही सर, हायड्रोफोनिक ह्याच्यामधून जरी प्रोटीनचं आणि व्हिटॅमिनचं प्रमाण जास्त की गावरान कोंबडीला कोरडं ओलसर अशा सगळ्या प्रकारचं मिक्सचर खा खाद्य लागत असते, कारण ती मुक्त संचार पद्धतीचा वापर करते. हायड्रोफोनिक जे आहे खाद्य चालते, पण त्याचं एक प्रमाण वीस टक्क्यापर्यंतच ठेवा.
अजिम सरांची कमेंट, सर मी लिक्झिन पावडर तीन दिवस झाले देतोय, आज लास्ट डे आहे, पुष्टाव्यात कधी देऊ? तला तलाग आहे.
अझीम सरांची कमेंट्स आहे की लिक्झिन पावडर तीन दिवस तीन दिवसापासून देत आहेत, यानंतर त्याचा वापर कधी करू? लिक्झिन पावडर तुम्ही तीन दिवस झाले देत आहात सर, तर याचा वापर तुम्ही तीन ते चार दिवस जर इतर कोणताही डोस नाही वापरला त्यानंतर पुन्हा तुम्ही त्याचा वापर करू शकता.
मदन सरांची कमेंट आहे.
त्यांना ते आतल्या बाजूचं जे अंड्याचं टर्फल म्हणतो आपण त्याचा अनुकुचित हे मानेला लागू शकते, तेवढी काळजी घ्यायची व एक दिवसाचं पिल्लू आपलं बाहेर निघाल्यानंतर त्याला पूर्ण डोसेस फॉलो करून घ्या लसीकरणाचे. आणि हे लसीकरण डोसेससाठी आपला तो चार्ट व्हिडिओमधील पहा, तुम्हाला मार्गदर्शन मिळून जाईल.
अविनाश सरांची कमेंट आहे, सर शंभर पिल्लांसाठी लासोटा मिळेल का?
अविनाश सरांची कमेंट आहे, शंभर पिल्लांसाठी लासोटा मिळेल का सर?